आपण बघितलं असेल की परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांचं जी मुख्य अडचण असते की उत्पादन वाढीसाठी आपल्याला आपली जमीन ही कसदार आणि ताकदवर पाहिजे. जसं आपण आरोग्याची नियमित तपासणी करतो तर त्याप्रमाणे आपल्या जमिनीची नियमित तपासणी व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला कृषी विज्ञान केंद्र आणि माती परीक्षण केंद्र याची गरज पडते. पण जर जिल्ह्याच्या ठिकाणी फक्त एकच जर कृषी विज्ञान केंद्र असेल तर ते प्रॅक्टिकली शेतकऱ्यांना ते शक्य होत नाही की आपण नियमितपणे आपलं माती परीक्षण करणे किंवा ज्या विविध गोष्टी विज्ञानाच्या अनुषंगाने ज्या नवीन गोष्टी आल्या आहेत, जे नवीन तंत्र टेक्नॉलॉजी जी आली आहे त्याची आपल्याला जर माहिती नियमितपणे जर घ्यायची असेल तर त्यासाठी एक तालुकास्तरीय कृषी विज्ञान केंद्र याची आपल्याला गरज भासते आहे. तर अशा प्रकारे भडगाव आणि पाचोरा भागातील शेतकऱ्यांसाठी भविष्यात कृषी विज्ञान केंद्र आपलं स्वतंत्र असं हक्काचं कृषी विज्ञान केंद्र कसं सुरू होईल यासाठी आपण प्रयत्नशील राहू.